रामकृष्ण हरी मंडळींनो, जगात अनेक लोक स्वतःला ज्ञानी म्हणवतात. तुमच्या आजूबाजूलाही असे लोक भरपूर आहेत जे स्वतःला ज्ञानी म्हणून घेतात आणि रोज आपलं ज्ञान जे आहे आपल्याजवळ पाझळत असतात. पण खरा ज्ञानी कोण आहे? जो केवळ पोपटपंची करतो तो, की ज्याच्या आचरणात ज्ञान उतरले आहे तो? तुकोबाराय या अभंगातून स्पष्ट सांगतात, अनुभवाशिवाय केलेले ब्रह्मज्ञानाचे बोलणे म्हणजे केवळ व्यर्थ बडबड आहे. चला या अनुभवाच्या वाटेचा प्रवास समजून घेऊया. तुकोबाराय आपल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, न करी रे संग राहे रे निश्चळ, लागो ने देई मळ ममतेचा. हे बाबा, हे साधका, तू संसाराच्या आसक्तीचा संग म्हणजे काय, तर आसक्ती जी आहे त्याला या अभंगामध्ये संग म्हटलं आहे. आसक्तीचा काय कर, त्याग कर आणि आपल्या स्वरूपात निश्चळ होय. निश्चळ म्हणजे काय, तर स्थिर राहा. हे माझे आहे, मी असा आहे, ते माझे आहे, या विचाराचा जो मळ आहे, जो तुझ्या मनाला लागला आहे, तो तू काढून टाक किंवा लागू देऊ नकोस. ममता म्हणजे मी आणि माझे याचा अहंकार आहे. हा अहंकार आरशावर बसलेल्या धुळीसारखा असतो बरं का. जोपर्यंत हा मळ निघत नाही तोपर्यंत आत्म्याचे खरे स्वरूप, खरे दर्शन जे आहे ते आपल्याला होत नाही. निश्चळ राहणे म्हणजे काय, तर प्रत्येक परिस्थितीमध्ये कोणतीही परिस्थिती आली तर मनाचं संतुलन जे आहे ते आपल्याला ढळू द्यायचं नाही, स्थिर राहायचं, स्थित प्रज्ञ राहायचं. या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान, अनुभवा वाचून बडबडते. या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान, अनुभवा वाचून बडबडते. स्वतःच्या मनाला आसक्तीपासून मुक्त ठेवणे आणि ईश्वराशी एकरूप होणे यालाच खरे अद्वैत ब्रह्मज्ञान म्हणतात. या अनुभवाशिवाय ज्ञानाच्या मोठ्या गोष्टी सांगणे म्हणजे काय, की निव्वळ वेळ काढू व्यर्थ बडबड आहे. साखर गोड आहे, तुम्हाला मला माहिती आहे. मला सांगा, साखर गोड आहे हे एखाद्याला जाणून घ्यायचं असेल तर काय करावं लागेल?
मला सांगा ना, जर साखर गोड आहे हे एखाद्याला माहीतच नाही आणि ते जर त्याला जाणून घ्यायचंय की साखर गोड आहे हे पुस्तकातून वाचून कळणार आहे का त्याला? हा, कळणार आहे का? पुस्तक वाचून साखर गोड आहे असं त्याला म्हणता येईल का? नाही. साखर गोड आहे हे कधी म्हणता येईल त्याला? जेव्हा तो त्या साखरेला चाखून बघल, खाऊन बघल, तोंडामध्ये घेऊन बघल की साखर कशी आहे, गोड आहे. केव्हा म्हणाल तो? अनुभव घेतल्याशिवाय त्याला म्हणता येणार का? नाही. अनुभव काय? हीच खरी भक्ती आहे बरं का. आणि अनुभव घेणे हे खूप गरजेचं आहे. पुढे तुकोबाराय म्हणतात, इंद्रियांचा जय वासनेचा क्षय. काय? इंद्रियांचा जय वासनेचा क्षय, संकल्पाही नये वरी मन. ज्याने आपल्या इंद्रियांवरती इंद्रियांचा जय म्हणजे आपल्या इंद्रियांवर विजय मिळवला आहे आणि ज्याच्या मनातील सर्व वासना जय वासनेचा क्षय. वासना काय झाल्यात? ज्या इच्छा आहेत, वासना आहेत, त्या पूर्ण नष्ट झाल्या आहेत. संकल्पाही त्याचे मन पुन्हा कधीही संकल्पनांच्या म्हणजे नव्या इच्छांच्या आहारी जाणार आहे का? त्या जाळ्यात अडकणार आहे का? नाही. संकल्पाही न येवरी मन. मन कधीही त्या संकल्पावरती, त्या इच्छांवरती जाणार नाही, त्या जाळ्यामध्ये अडकणार नाही. मन हे संकल्प विकल्पांचे घर आहे बरं का. मन जेव्हा जेव्हा इंद्रिय ताब्यात येतात तेव्हा मन बाह्य विषयांकडे धावत नाही. मला सांगा, तुम्ही कधी शेतकऱ्याला पेरणी करताना बघितलं का हो? शेतामध्ये पेरणी करताना त्याला कधी बघितलंय का शेतकऱ्याला? बैलांना जे आहे पेरणी करते वेळी जर कुठलं दुसरं समजा पीक असेल शेतामध्ये आजूबाजूला, तर शेतामध्ये जर काही पेरायचं असेल तर बैलांना मुंगसं बांधलं जायचं. आता तुमच्या भागामध्ये त्याला काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण आमच्या भागामध्ये शेतकरी बैलांना मुंगसं बांधतो. त्यामुळं काय होतं, बैल जो आहे तो दुसरं पीक जो आहे खात नाही. याचा अर्थ काय की बैल काय आहे आता शेतकऱ्याच्या कंट्रोलमध्ये आहे. जरी तो त्या पिकापासून जवळून जात असेल पण त्याला ते खाता येत नाही. तो काय शेतकऱ्याच्या कंट्रोलमध्ये आहे. आता तसंच जेव्हा मनुष्य या इंद्रियांवर, ठीक आहे, या इंद्रियांवर विजय मिळवतो तेव्हा काय होतं, त्या संकल्पांचा, त्या इच्छांचा काय होतो, नाश होतो. आणि जेव्हा मन हे आपल्या ताब्यात येतं, हे इंद्रिय आपल्या ताब्यात येतात, तेव्हा आपलं मन जे आहे दुसरीकडे धावत नाही. अशा वेळी मन एका विशिष्ट शांततेच्या अवस्थेत पोहोचतं बघा.
आता आपल्याला जर कशाची इच्छाच राहिली नाही, मला सांगा, आपण एका ठिकाणी अशा ठिकाणी गेलो ज्या ठिकाणी प्रसाद वाटला जातोय. एक समजा मंदिरामध्ये आरती झाली आणि प्रसाद वाटला जातो. तुम्ही लहान मुलं बघा, लहान मुलं काय धावत पळत जातात, लाईन असो गर्दी असो काही देणं घेणं नाही, फक्त त्या प्रसादाच्या जागेवर जाऊन पोहोचतात आणि एक हात काय तर दोन्ही दोन्ही हात त्या ठिकाणी करतात. कारण काय, त्यांची इच्छा आहे तो प्रसाद खाण्याची. आता एखाद्याची इच्छाच नसेल प्रसाद खाण्याची तर मला सांगा, तो धावत पळत जाऊन त्या ठिकाणी लुडबुड करेल का? त्या एवढ्या गर्दीमध्ये जाऊन हात पसरवेल का? नाही. ज्या ठिकाणी आपली इच्छाच नसते, मी असं म्हणत नाही प्रसाद खाऊ नका, प्रसाद खावा माणसाने. फक्त एक उदाहरणासाठी मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय माऊलींनो, जर आपल्या मनामध्ये काही इच्छाच नसेल, काही इच्छा उरलीच नसेल, तर आपलं मन कुठेही धावत नाही, कुठेच धावत नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी संत तुकोबाराय म्हणतात, इंद्रियांचा जय म्हणजे आपल्या या इंद्रियांवरती आपल्याला विजय मिळवला पाहिजे आणि तेव्हाच वासनेचा, इच्छांचा काय होईल, नाश होईल आणि आपण भगवंताकडे आपलं मन वळवल्या जाईल. त्यानंतर तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे न ये जाणीव अंतरा, तुका म्हणे न ये जाणीव अंतरा, अंतरिया थारा आनंदाचा. तुकोबाराय म्हणतात, जेव्हा देहबुद्धीची जाणीव म्हणजे काय, अहंकार जो आहे पूर्णपणे पुसला जातो, तेव्हा अंतःकरणात केवळ काय उरतो, आनंदाचा वास उरतो. मला सांगा, खरी शांती कुठं आहे बरं का? जी शांतता, सुख हे कुठं आहे? बाहेर आहे का? का कोणत्या गावाला आहे? मला सांगा, खरी शांती, सुख जे आहे ते कुठे आहे? अमेरिकेला फिरल्यानंतर आपल्याला खरी शांती मिळेल का? अजून कोणत्या गावाला गेल्यानंतर, कोणत्या दुसऱ्या देशामध्ये गेल्यानंतर आपल्याला शांती मिळेल? किंवा आपल्या महाराष्ट्रात कुठं एखादं पर्यटन स्थळ आहे आणि आपण त्या ठिकाणी गेलो म्हणजे आपल्याला शांती मिळेल? नाही. खरी शांती ही आंतरिक आहे, ती बाहेरच्या जगात नाही, तर ती कुठे आहे? ती आपल्या आतच आहे. जेव्हा मीपणा संपतो, माझेपणा संपतो, तेव्हा आपल्या मनामध्ये भगवंत प्रकट होतो. आणि एकदा का भगवंत प्रकट झाला की तो क्षण अखंड आनंदाचा असतो. आता <clears throat> ज्याप्रमाणे आपण बघतो, एक रोज आपण सकाळी उठलो, आंघोळ वगैरे करतो आणि आरशामध्ये बघत असतो. आरशामध्ये बघत असताना आपण बऱ्याचदा बघतो, ज्याप्रमाणे आपण आंघोळ झाल्यानंतर आरशामध्ये आपलं तोंड बघतो, त्यावेळी जर त्या आरशावरती, त्या काचेवरती जर धूळ साचलेली असेल तर आपला चेहरा, आपलं जे तोंड आहे ते चांगलं दिसेल का? स्पष्ट दिसेल का? नाही. तर त्याचप्रमाणे आपला चेहरा चांगला दिसण्यासाठी आपला आरसा जो आहे तो आपल्याला चांगला ठेवावा लागेल आणि धूळ पुसल्यावर त्याला त्या ठिकाणी आपल्या स्वतःचे जे रूप आहे ते आपल्याला तेजस्वी दिसेल, स्पष्ट दिसेल. त्याचप्रमाणे आपली अवस्था या आरशासारखी आहे. आरसा म्हणजे आत्मा शुद्ध आहे, पण त्यावर ममतेचा आणि वासनेचा काय साचलाय? मळ साचलाय. तुकोबाराय म्हणतात हा मळ काय? हा मळ आपल्याला पुसून टाकायचा आहे. आणि एकदा का हा मळ पुसून टाकला, इंद्रियांवरती जय मिळवला, विजय मिळवला की मग आपल्याला अंतरीच्या आनंदाची प्रचिती येईल. आणि हे खरं आहे बरं का. आपल्यामधील जो अहंकार आहे, वासना आहे, ज्याप्रमाणे एखादा पांढरा सदरा, पांढरं शर्ट जर डाग असतील त्यावरती आणि ते जर खळखळून चांगलं धुतलं, पांढरं शुभ्र दिसायला लागलं, चांगलं वाटतं की नाही बरं? तर त्याचप्रमाणे आपली आत्मा जी आहे ती म्हणजे एक पांढरा कपडा आहे आणि आपले वासना, ममता, अहंकार ह्या ज्या गोष्टी आहेत ती म्हणजे त्यावर साचलेला मळ आहे. आणि त्या कपड्याला चांगलं स्वच्छ धुवायचं आहे, म्हणजे आत्म्याला चांगलं क्लीन करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. आणि तेव्हा आपलं खरं स्वरूप त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. आणि जेव्हा खरं स्वरूप समोर येईल त्यावेळेस आपल्याला अंतरी म्हणजे आतमध्ये जो आहे आनंदाची प्रचिती होईल. त्यामुळे तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे न ये जाणीव अंतरा, अंतरी या थारा आनंदाचा.